रोहा धाटाव विष्णूनगर शाळेचा अनोखा उपक्रम, शेताच्या बांधावर जाऊन आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांचा सन्मान. सातवी इयत्तेपर्यंत असलेल्या विष्णूनगर शाळेतील शिक्षकांनी मुलामुलींना अभ्यासासोबत आधुनिक शेती व पारंपरिक शेतीचे दिले धडे. अभ्यासाची गोडी असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचा शेताच्या बांधावर सत्कार. रायगड जिल्हा रोहा तालुका धाटाव येथील रायगड जिल्हा परिषदेची धाटाव केंद्रातील विष्णुनगरी शाळा आहे. या शाळेत सातवीपर्यंत वर्गखोल्या असून एकूण 60 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. या शाळेत दरवर्षी अनेक उपक्रम राबवण्यात येतात. असाच उपक्रम यंदाही शाळेने हाती घेऊन मुलांना अभ्यासासोबत भातशेती लागवडीविषयी अभ्यास व डोंगर दरीवाडी वस्तीवर राहणारे आपले आदिवासी बांधव यांना अभ्यासाची गोडी असल्यानं यांची मुलं अनेक समस्यांना तोंड देत नियमित शाळेत येतात. अशा मुलांच्या आईवडिलांना ज्या ज्या ठिकाणी काम करतात त्या शेतीच्या बांधावर जाऊन त्या आईवडिलांचा सत्कार केल्यानं व प्रत्यक्षात शेतात जाऊन भातशेती लागवडीचा अनुभव घेतल्यानं व आपल्या आईवडिलांचा सत्कार आपल्या शिक्षकांनी केल्यानं मुलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
माझे नाव नूर सुमाया अबू बकर शेख. शाळेचे नाव राजीव शाळा विष्णूनगर. आज आम्हाला बाईंनी शेतात आणले तर शेतकरी किती कष्ट करून शेती लावतात ते आज आम्हाला अनुभव आहे. त्याच्यामुळे आज आम्ही स्वतः शेतात उतरून लावतात, तर आम्हाला पण माहीत पडलं शेतकरी लोक किती कष्ट करून शेत लावतात.
आणि आज मी शेतात आली आहे आणि आमच्या बाई आम्हाला शेतात कसं काय हे करायचं ह्याचा अभ्यास शिकवत आहेत. आणि माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा विष्णूनगर आणि मला या शेतात येऊन खूप आनंद होतो.
संजय कोळी आहेत. हे अतिशय शिक्षणप्रेमी आणि ह्यांच्या मुलींच्या शिक्षणाविषयी त्यांना खूप आस्था आहे. म्हणजे ह्यांनी त्यांच्या मुलींना, मोठी जी मुलगी होती ती आता आमच्याकडून गेली, आठवीला गेली आणि आता एक छोटी मुलगी पण आहे, त्यांची आमच्या शाळेत शिकते आहे. शिक्षणाबद्दल त्यांना खूप आस्था आहे, शिक्षणाचं महत्त्व त्यांना खूप पटलेलं आहे आणि म्हणून शिक्षणाबरोबरच मुलींना स्वसंरक्षण कसं करावं याचाही धडा ते स्वतः म्हणजे त्यांनी मेहनतीने इथून म्हणजे आदिवासी वाडीवरून ते रोह्याला मुलींना ह्याच्यासाठी पाठवतात, कराटेच्या प्रशिक्षणासाठी पाठवतात आणि तिथे त्या मुली शिक्षण घेतात. आणि ह्यांच्या अभिमानाने सांगावंसं वाटतं की आदिवासी वर्गातील असून सुद्धा ह्या एवढ्या मोठ्या परिस्थितीतून त्यांनी खूप परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या मुलींना शिक्षण दिलेलं आहे आणि अजून घेत आहेत त्या मुली शिक्षण. शिक्षण घेत असतानाच कराटेमध्ये ह्यांची मुलगी राज्यस्तरावर बक्षीस तिला मिळालेलं आहे आणि ती ह्यापुढेही असेच खूप खूप बक्षीस मिळवणार आहे याची आम्हाला पण खात्री आहे. दोन्ही मुली त्यांच्या अतिशय हुशार आहेत आणि त्याचं श्रेय सगळं जातं त्यांच्या पालकांना. आदिवासी वर्गातील असून सुद्धा त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटलेलं आहे आणि त्यासाठी आदर्श पालक म्हणून आज या शेताच्या बांधावर त्यांचा आम्ही आमच्या शाळेच्या वतीनं सत्कार करत आहोत. त्याचा त्यांनी स्वीकार केलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.